सरकारकडून या Dhangar समाजाच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या. किमान धनगर समाजाला तर आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी फसवलं होतं. राजमाता अहिल्यादेवींच्या दरबारात येऊन, त्यांच्या चरणी येऊन या राज्य सरकारनं धनगर समाजाला पहिल्यांदाच लेखी दिलं होतं की पन्नास दिवसामध्ये धनगर आरक्षणाचा जी आर काढू. त्या दृष्टीनं राज्य सरकारनं एकही पाऊल पुढे टाकलेलं नाही. या Dhangar Samaj या राज्यातील धनगर समाजाची क्रूर थट्टा हे राज्य सरकार करतंय. यशवंत सेनेच्या वतीनं आमरण उपोषणासाठी आम्ही चौंडी या ठिकाणी बसत आहोत आणि या राज्य सरकारला इशारा आहे, जर एकदा आमरण उपोषण सुरू झालं तर धनगर आरक्षण अंमलबजावणीशिवाय आता आम्ही तुम्हाला सुट्टी देणार नाही आणि तुमच्या खोट्या आश्वासनाला आता आम्ही बळी पडणार नाही.
तर धनगर आरक्षणासाठी आता आज पन्नास दिवस पूर्ण होतात, नेमकी काय भूमिका आहे?
या राज्य सरकारकडून या धनगर समाजाच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या. किमान धनगर समाजाला तर आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी फसवलं होतं. राजमाता अहिल्यादेवींच्या दरबारात येऊन, त्यांच्या चरणी येऊन या राज्य सरकारनं धनगर समाजाला पहिल्यांदाच लेखी दिलं होतं की पन्नास दिवसामध्ये धनगर आरक्षणाचा जी आर काढू. आज पन्नास दिवस पूर्ण होत आहेत. त्या दृष्टीनं राज्य सरकारनं एकही पाऊल पुढे टाकलेलं नाही. या Dhangar Samaj या राज्यातील धनगर समाजाची क्रूर थट्टा हे राज्य सरकार करतंय असं आमच्या आजही निदर्शनास आलं आहे. उद्यापासनं परत एकदा यशवंत सेनेच्या वतीनं आमरण उपोषणासाठी आम्ही चौंडी या ठिकाणी बसत आहोत आणि या राज्य सरकारला इशारा आहे, जर एकदा आमरण उपोषण सुरू झालं तर धनगर आरक्षण अंमलबजावणीशिवाय आता आम्ही तुम्हाला सुट्टी देणार नाही आणि तुमच्या खोट्या आश्वासनाला आता आम्ही बळी पडणार नाही.
जर मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर उद्या आम्ही अमर अमर उपोषणाला बसतोय. राज्यातल्या किमान पंधरा ते वीस ठिकाणी आमरण उपोषण सुरू होत आहेत, साखळी उपोषण सुरू होत आहेत, गावागावामध्ये आंदोलन पेटलेलं दिसेल. आणि मराठा बांधवांनी तर यांना गावात यायला बंदी केली. Dhangar Samaj जर पेटून उठला तर या राज्यकर्त्यांना त्यांच्या घराच्या बाहेर निघून देण्याची क्षमता या धनगर समाजात आहे. फक्त राज्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही आम्हाला त्या वे ती वेळ आमच्यावरती आणण्यास भाग पाडू नका.